नमस्कार, आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेचे पी वाय क्यू बघत आहोत. त्यामध्ये सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये अणुऊर्जा हा टॉपिक बघत आहोत. ठीक आहे, बघा विज्ञान तंत्रज्ञान आणि त्याच्यातला अणुऊर्जा हा टॉपिक, त्याच्यामध्ये बघितला दोन हजार बारामध्ये आलेला प्रश्न, त्यानंतर ही इतर माहिती बघितली, हे दुसरा व्हिडिओ होता आणि आज आपण तिसरा आणि शेवटचा पार्ट बघणार आहोत. त्याच्यामध्ये काय बघणार आहोत तर अणुऊर्जाशी संबंधित संस्था व ठिकाण. ठीक आहे, तर आपल्याला हे पाठ करायचं आहे. तर बघा हा प्रश्न पण जोड्या लावांच्या स्वरूपात येऊ शकतो. तर आधी आपण काय बघू, बरं ठीक आहे, मी तुम्हाला सांगत जाते कशा पद्धतीने पाठ करायचं. बघा ही तर लक्षात ठेवायला पाहिजे की वेगळी आहे. बघा इंडियन रेअर अर्थ लिमिटेड, हां रेअर अर्थ महत्त्वाची संकल्पना आहे, त्यामुळे इंडियन रेअर अर्थ लिमिटेड कुठे आहे? चलवाय, केरळ. ठीक आहे, त्याच्यानंतर हैदराबाद स्थित दोन संस्था सोबत लक्षात ठेवा, कोणतं? Electronics Corporation of India Limited Hyderabad आणि दुसरी न्यूक्लिअर फ्युएल कॉम्प्लेक्स हैदराबाद. हां हे बघा त्याचे शॉर्ट फॉर्म जरी आले ना तरी तुम्हाला हे उत्तर सुटायला पाहिजे. ई सी आय एल किंवा एन एफ सी विचारलं असेही विचारू शकता, तर माहिती पाहिजे. Electronics Corporation of India Limited Hyderabad आणि न्यूक्लिअर फ्युएल कॉम्प्लेक्स कुठे? तर हैदराबाद. त्याच्यानंतर मुंबईच्या बघू आपण तीन संस्था. हेवी वॉटर बोर्ड कुठे आहे? मुंबई. त्याच्यानंतर Board of Radiation and Isotope Technology, हां ब्रिट बी आर आय टी कुठे आहे? मुंबई येथे. आणि अजून मुंबईला असणारी Tata Institute of Fundamental Research कुबाला सॉरी कुलाबा एकोणावीसशे पंचेचाळीस मुंबई येथे. ठीक आहे, त्याच्यानंतर उरलेल्या बघू आपण. आता केरळची झाली, हैदराबादच्या दोन झाल्या, मुंबईच्या तीन झाल्या. आता बघा पुढची Uranium Corporation of India Limited, तर कुठे? जादूगुडा, झारखंड. त्यानंतर भुवनेश्वरमध्ये बघा इन्स्टिट्यूट ऑफ फिजिक्स भुवनेश्वर, नंतर Harish Harishchandra Research Institute Allahabad, Institute Institute for a Plasma Research Ahmedabad, Saha Institute of Nuclear Physics Kolkata. ठीक आहे, हे बघा इथे फिजिक्स दिसतंय पण काय आहे? Saha Institute of Nuclear Physics Kolkata आणि भुवनेश्वरची जी आहे तिथेही फिजिक्स हा शब्द येतो. ठीक आहे, फिजिक्स, हां इन्स्टिट्यूट ऑफ फिजिक्स भुवनेश्वर. तर अशा पद्धतीने थोडं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे उत्तरं व्यवस्थित सुटतील. आता आपण पुढच्या याच्यात अणुऊर्जा टॉपिकवरच हा पुढचा प्रश्न बघणार आहोत आणि एक व्हिडिओ येईल या प्रश्नावर. ठीक आहे, म्हणजे आपलं सायन्स अँड टेकमध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षेला अणुऊर्जेवर जे काही तीन प्रश्न आलेले आहेत ते आपले व्यवस्थित कंप्लीट होतील. धन्यवाद.